नमस्ते मानखटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या मानखटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील माझ्या महिला भगिनी सगळे तरुण बांधव सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो येणारं वर्ष आपणा सर्वांना सर्व शेतकऱ्यांना महिला भगिनींना तरुण बांधवांना सुखाचं समाधानाचं आनंदाचं भरभरेचं जाऊ असं मी परमेश्वरनी प्रार्थना करतो यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे सातत्यानं गेली तीस वर्ष समाजकारणामध्ये राजकारणामध्ये मी काम करणारा कार्य करत आहे आत्ताच अजितदादा पवारसाहेबांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करतो आहे आता दिवाळीबरोबरच दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका जिल्हा परिषदची इलेक्शन चालू होत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवारसाहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश समाजाला देतील त्या पद्धतीने या मानघटा विधानसभा मतदारसंघामध्ये मान तालुक्यामध्ये विशेषतः असणारी मसवड नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादा जी भूमिका मांडतील त्या भू भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील मितना देवर। हे यानिमित्त आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात आणि हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे इतर अडचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा येईल राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा जे महिला भरगुंसाठी असेल सगळ्यांसाठी तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली त्यांच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा एक प्रश्न होता कोकणवाड गटात आता म्हणजे खुला गट निर्माण झाला आरक्षण खुलं पडलंय सर्वसाधारण आरक्षण आहे तुमची भूमिका काय असणार गेले सातत्यानं आपण बघताय तीस वर्ष मी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करतोय वीस वर्षे कुकुटवाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं वीस वा वी वर्षापासून पण कधी वीस वर्ष तो ओपन पडला नव्हता तर पहिल्यांदा कुकुटवाड गट ह्यावेळी ओपन पडला आहे आणि त्यामुळं कुकुटवाड गटामध्ये अजितदादा पवारसाहेबांच्या पाठीमधून देसाई नावाचं नक्की कोणत्या महेंद्र देसाईचं नावचं महेंद्र देसाई आणि अनिल देसाई या वेगळ्याने मला शिवून मी सांगितलं महेंद्र देसाई अनिल देसाई अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब ही एक कुटुंब आहे त्यात हो आता मी बघते आम्ही जवळजवळ सतरा अठरा लोक एकत्र राहणारे एकत्रित आमचे कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबात अठरा लोकं जरी असली तर अठरा लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं माझ्या वहिनी होत्या स्वर्ण दयारुण देसाई त्यांनाही त्या निवडून आल्या आत्ता अनिल देसाई काय महेंद्र देसाई काय त्यात काय वेगळं नाही समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नंतर लोकांमध्ये अजून एक चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याची छुपी युती होऊ शकते एक, एक कुकुळवाड गटामध्ये कुकुडवाळ गटातच नाही तसं काही युतीचा कुठला विषय नाही वरच्या लेवलला काही हे नाही आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे आमचा पक्ष वेगळा आहे पक्षीय भूमिका ही आजीदादा जशी भूमिका आमची ठरवते ती आमची भूमिका असणार नंतर अजितदादांच्या भूमिकेशी सुसंगत आमचं काम असेल त्याच्याशिवाय आमची कुठली भूमिका नसेल अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद